काय मी आपला न्यू न्यू व्हिडिओ टाकत असतो. आज कोळ्यांचा मोठा उत्सव आहे, नारळी पौर्णिमा. माझ्या स्वतःच्या गावाचा आहे आणि गावातील तरुण हा उत्साह मोठ्या साजऱ्याने उत्साहात करत असतो. तर लहानगे मुलं इकडे या उत्सवामध्ये आहेत. छोटी छोटी मुलं पहा कसे हाय करतायत ते. आणि ग्रामस्थ इकडे बसलेले आहेत आणि ही भव्य मिरवणूक निघालेली आहे. तरुणाईचा उत्साह दांडगा आहे. छोटे छोटे मुले नटलेले आहेत आणि सर्व आतुरतेने वाट बघतायत. आणि हा उत्साह बघा त्यांचा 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 हे छोटे छोटे मुले उत्साह, छोटे छोटे मुले. हा, हे नाकीन बघा पचास तोला. आणि त्यांचा उत्साह आहे ते आज दर्या सागराला नार अर्पण करण्यासाठी निघालेले. हा प्रचंड जनसमूह आणि हे उस्ताद ते जात आहेत, सर्व हाय करतायत. हे तरुण आहेत, हो बघा सर्व नटलेले आहेत एका कोड्याच्या वेशभूषात. हे वरिष्ठ आहेत आणि सदाशिव आणि अम्मा.
कोळी लोकांचा
हे नारळाचं आहे त्यांचं, ते अर्पण करण्यासाठी निघालेले आहेत. हा हे बघा सर्व उस्ताद आहेत, उत्साह दांडगा आहे त्यांचा. चल, आणि हा नारळ आहे, हा नारळ सजलेला आहे. पुढे नारळ सजलेला आहे, नारळ घेऊन जायचं आहे. एक प्रतिकात्मक नारळ हा उत्साह त्यांचा. पाहूया, गेले दोन तीन वर्षापासनं हा उत्सव होत आहे. हा बघा गावातले नागो आहेत, स्वतःची बोट आहे, नुसता त्यांचा दांडगा आहे. तर काही मी नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा आवडला नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं Mangesh Tandel.